प्रकल्पाच्या नावाखाली आजूबाजूच्या गोरगरिबांच्या जमिनी हडपण्याचा डाव आखला होता, त्याला आम्ही विरोध केलाय. अशा प्रवृत्तींना आम्ही विरोध केल्याचं माजी खासदार Vinayak Raut यांनी स्पष्ट केलंय.
ह्या शक्तिपीठाच्या माध्यमातून म्हणजे वर्धा असेल, कोल्हापूर असेल किंवा मराठवाड्यातले काही जिल्हे असतील किंवा सिंधुदुर्ग असेल, ह्या जिल्ह्यातील अनेक गावं, त्यांच्या बागायती, त्यांच्या शेतजमिनी, तिथलं जैवविविधता, तिथले वन्य प्राणी आणि खऱ्या अर्थाने जंगल हे उद्ध्वस्त होणार आहे. जवळजवळ 100 मीटर रुंदीचा असलेला हा शक्तिपीठ, जो म्हणजे 300 फूट रुंदीचा एवढा मोठा शक्तिपीठ उभा करत असताना निसर्गाचा समतोल ज्या पद्धतीने नष्ट होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, पण त्याचबरोबर सुखी आणि संपन्न जीवन जगत असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यातून उठवणारा हा शक्तिपीठ महामार्ग जो आहे त्याला महाराष्ट्रातल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी, प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी आणि बागायतदारांनी कडाडून विरोध केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेला मार पडायला नको म्हणून आम्ही शक्तिपीठाला स्थगिती देतो असं काही जणांनी जाहीर केलं. त्यानंतर आल्या विधानसभेच्या निवडणुका, कोल्हापूरच्या हसन मुश्रीफ असो किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, यांनी सुद्धा आम्ही शक्तिपीठ शेतकऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांची बागायतदारांची बाजू ऐकल्याशिवाय आम्ही करू देणार नाही अशा पद्धतीचं थातुरमातुर त्यांना आश्वासन दिलं. हसन मुश्रीफ यांनी तर शक्तिपीठ मी कोणत्या परिस्थितीत होऊ देणार नाही अशी राणा भीमदेवी घोषणा केली. सिंधुदुर्गातले पालकमंत्री आणि हे सगळे गप्पच बसले होते. परंतु पुनश्च एकदा आता निवडणुका संपल्यानंतर ह्या शक्तिपीठ हा ह्या मार्गाच्या आखणीला किंवा शक्तिपीठ तयार करायच्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याला बाकी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातून जसा विरोध होतो तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या शक्तिपीठाला प्रभावित होणाऱ्या 12 गावातल्या लोकांनी सुद्धा, ग्रामस्थांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याला विरोध करायचं ठरवलेलं आहे आणि प्रत्यक्ष त्यांनी विरोधाची निवेदनं सुद्धा संबंधित शासकीय यंत्रणांना दिलेली आहेत. अगदी ह्या 12 गावातल्या ग्रामस्थांचा, त्यांच्या मागणीचा, त्यांच्या प्रश्नांचा, त्यांच्या शंका ज्या आहेत त्या कुठल्याही बाबीचा विचार न करता अगदी सत्तेचा दुरुपयोग करून अत्यंत प्रशासनाला तेथे पोलिसी यंत्रणेचा वापर करून राबवायचं आणि शेतकऱ्यांच्या जमिनी, बागायतदारांच्या जमिनी जबरदस्तीने संपादित करायचं, हा जो काही डाव या महाराष्ट्र सरकारने आखलेला आहे आणि त्याच्या विरोधात सिंधुदुर्ग सहित वर्ध्यापर्यंतच्या जिल्ह्यातील जे जे शेतकरी विरोधात उभे राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे उभे आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.